नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये सुरुवात होणार आहे आणि एकूण 7,150 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये होणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्हे कोणते आहेत, त्या 34 जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, ही संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार, कोण्या पिकासाठी होणार, हेक्टरी किती रुपये होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ आमचे तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये महत्त्वाची अशी माहिती देण्यात आली आहे आणि एकूण 7,150 कोटी रुपये पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी 4,000 कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत आणि उर्वरित जवळपास 3,150 कोटी रुपये या जुलै महिन्यामध्येच वितरित होतील, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि अखेर कृषी विभागाच्या पाठपुराव्यामुळे राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होणार आहे, ज्यामध्ये पहिला जिल्हा आणि पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, दुसरी विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या 4 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची महत्त्वाची विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या 5 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा आणि नागपूर या 3 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 32 महसूल मंडळातील 3 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 226 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप SBI कंपनीच्या माध्यमातून होणार आहे.
मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Reliance general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या 3 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड या 4 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam MS general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. आणि एकंदरीत राज्यातील ज्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023चा शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता आणि ज्या शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत, त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जुलै महिन्यामध्येच पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता कोण्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत ही संपूर्ण राज्यातील 32 ते 33 जिल्ह्याची यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मी तुम्हाला यादी सांगणार आहे मित्रांनो, त्या जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी, बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी, लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकरी, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 2,25,000 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सध्या 118 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या आपल्याकडे उपलब्ध नाही, परंतु वितरित निधी माहित आहे. 118 कोटी रुपयाचे पीक विम्याचं वाटप बुलढाणा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. अकोला जिल्ह्यातील 1,77,253, वाशिम जिल्ह्यातील 2,23,573, अमरावती जिल्ह्यातील 40,000, यवतमाळ जिल्ह्यातील 2,91,283 शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील 27,000, नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकरी, याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील 63,000 शेतकरी, याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील 22,000 शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 63,000 शेतकरी, याचबरोबर पालघर जिल्ह्यातील 6,363 शेतकरी, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,872 शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास 700 पेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकऱ्यांना 25% अग्रिम वाटप झालं, परंतु सांगली जिल्ह्यातील पुन्हा 3,39,000 शेतकरी नव्याने पात्र केलेले, त्या शेतकऱ्यांना 139 कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे आणि या जुलै महिन्यामध्ये वाटप होणार आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वात जास्त पात्र शेतकरी संख्या आणि सर्वात जास्त मंजूर निधी या सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेला आहे. त्यामुळे ऐतिहासिक निधी सांगली जिल्ह्याला मिळालेला आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 40,406, सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534, पुणे जिल्ह्यातील 21,771, जळगाव जिल्ह्यातील 16,921, नंदुरबार जिल्ह्यातील 7,071, धुळे जिल्ह्यातील 2,103, नाशिक जिल्ह्यातील 81,103, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 203, नाशिक जिल्ह्यातील 81,103 शेतकऱ्यांना 89 कोटी रुपये आणि एकूण अजून 5 लाखपेक्षा जास्त शेतकरी त्या जिल्ह्यातील पात्र होण्याची शक्यता आहे, अशी माहिती नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 203 शेतकरी, याचबरोबर रायगड जिल्ह्यातील 7393, रत्नागिरी जिल्ह्यातील 703, ठाणे जिल्ह्यातील 8003, पालघर जिल्ह्यातील 6363 शेतकरी. आणि अशा प्रकारे मित्रांनो राज्यातील आपण 32 ते 33 जिल्ह्यातील यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक जिल्हा विसरला आहे तो म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास 2,31,000 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो 32 ते 33 जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या निहाय मी तुम्हाला जिल्हे सांगलेले आहेत, कारण की ही खूप महत्वाची माहिती आहे शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना माहित असणे अत्यंत महत्वाचं आहे. आता मित्रांनो जवळपास कोण्या पिकासाठी किती रुपये हेक्टरी वाटप होणार आहेत? मित्रांनो याच्यामध्ये पहिलं पीक आहे सोयाबीन. सोयाबीन या पिकाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम दाखल केलेला होता आणि ज्या ज्या शेतकऱ्याचा क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करून त्यांना 25% अग्रिम वाटप झालं, त्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो दुसरं पीक आहे म्हणजेच दुसरं पीक तेच पीक म्हणजे सोयाबीन. सोयाबीन या पिकासाठी कमीत कमी 12,500 रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त 28,000 रुपये, 28,500 रुपये प्रति हेक्टर अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यानुसार ते पीक विम्याचं वाटप नुकसान पाहता वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. आणि याचबरोबर दुसरं महत्वाचं पीक आहे कापूस. कापूस या पिकासाठी 40,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विम्याचं वाटप हे होणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी पावसाचा खंड असेल, याचबरोबर अतिवृष्टी असेल किंवा नोव्हेंबर डिसेंबरचा पाऊस असेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेम पात्र केलेले नव्हते. परंतु अखेर काही मराठवाड्यातील 7-8 जिल्ह्याचे क्लेम अपात्र केले होते, परंतु ते पुन्हा क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून ऍक्सेप्ट करण्यात आलेले आहेत. आणि ही मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, या सर्व जिल्ह्यातील पुन्हा क्लेम पात्र केलेले आहेत आणि या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि 15 जवळपास या जुलै महिन्यामध्येच या निधीचं वितरण होईल अशी माहिती कृषी मंत्री व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.